पुणे मर्चंट बँकेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या हस्ते बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं आहे. बँकेच्या प्रगतीसाठी आणि वाढीसाठी तसेच जी काही मदत लागेल ती करण्यासाठी मी शब्द देतो असं देखील त्यांनी म्हटले आणि त्यांनी बँकेला शुभेच्छा दिल्या आहेत. अरणेश्वर येथील मुक्तांगण इंग्लिश स्कूल इथे हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. बँकेच्या 100 वर्षांमध्ये केलेल्या प्रगतीचा आढावा यावेळी अध्यक्ष विजय ढेरे यांनी मांडलाय. या शतक महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमाची जेव्हा सांगता समारंभ होईल तेव्हा अजित दादा पवार मुख्यमंत्री म्हणून येतील अशी खात्री आहे, असे उद्गार अध्यक्ष विजय ढेरे यांनी आपल्या भाषणामध्ये काढले. यावेळी बँकेचे अध्यक्ष विजय ढेरे, बँकिंग क्षेत्रामधील मोठं नाव विद्याधर अनस्कर, आमदार सुनील टिंगरे तसेच उपाध्यक्ष सुधीर शेळके, अंकुश काकडे, माजी उपमहापौर दीपक माणकर, माजी उपमहापौर प्रसन्न जगताप, संचालक मंडळ आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
ही पुणे शहर आणि परिसराची अर्थवाहिनी असणाऱ्या पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या शतक महोत्सवी वर्ष पदार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आणि शतकोत्सवी बोधचिन्हाच्या अनावरणाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत देखील करतो. पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या परिवाराला मी मनापासून शुभेच्छा देखील देतो आणि तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आज ह्या शतकोत्सवी बोधचिन्हाचं अनावरण झालं असे देखील जाहीर करतो. खरं तर हे योगदान या वाटचालीमध्ये अनेकांचा उल्लेख करावा लागेल, कारण 100 वर्ष काही साधीसुधी गोष्ट नाही. 100 आणि ह्या बँकेने आतापर्यंत बरेच चढउतार बघितले, बरेच जण आज आपल्यात हयात नाही आहेत. त्या देखील बँकेच्या हयात नसणाऱ्या मान्यवरांचं त्या त्या काळात बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बोर्ड, अधिकारी, कर्मचारी जे जे कोणी मान्यवर होऊन गेले त्यांचं कृतज्ञतापूर्वक आज स्मरण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं त्यांचे मी स्मरण करतो, कारण त्यांनी लावलेलं हे सगळं मोठं रोपटं कैलासवासी न ची केळकरांनी, कैलासवासी दामोदर बळवंत खुर्दांनी, कैलासवासी पंढरीनाथ पाटसकर यांनी लावलेलं 1924 सालचं हे रोपटं आज इथपर्यंत पोहोचलेलं आहे. परंतु अजून खूप मोठा पल्ला गाठायचा, तो गाठण्याच्या करता विजय ढेरे आणि त्यांची सगळी टीम काम करतीये. तुम्ही सगळे खातेदार आणि हितचिंतक त्यांना मनापासून पाठिंबा देताय, हेही एक समाधानाची बाब आहे. गोष्टी सहकार विभागाच्या अंडर येतात त्या तुम्ही आम्हाला सांगा. आज मी विजयरावांचंही भाषण ऐकलं आणि आपल्या विद्याधर अनास्करांचंही भाषण ऐकलं.
मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ती नोट तयार करा. मी सोमवारी बहुतेक नाही आहे, मंगळवारी मी मुंबईत असेल, मंगळवारी बुधवारी मी कवडे सहकार आयुक्त, त्यांची आता मला वाटतं मुदत संपती आहे, त्यांना आणि राजेश कुमार आपले ACS सहकार ह्या दोघा तिघांना सांगतो. आणि ह्याच्यातले जे ज्या काही गोष्टी तुम्ही जे 45 वयाचं इतर बाकीचं सांगितलं तर मी त्या पद्धतीनं निश्चितपणे विचार करेल, कारण होत नाही, परंतु अतिशय चांगल्या प्रकारचं शतकोत्सवी बोधचिन्ह देखील विजयराव तुम्ही केलेलं आहे. शतक महोत्सवी काळात सुद्धा लोकाभिमुख, पारदर्शक, प्रामाणिक आणि सचोटीच्या कारभारातून आपली बँक ही लोकांच्या मनातलं विश्वास आणखीन वाढवेल, बँकेतल्या ठेवी वाढतील, त्यांचा उपयोग गरजूंना कर्ज मिळण्यासाठी त्या ठिकाणी होईल. येणाऱ्या काळात बँक अधिकाधिक भरभराट करेल असा विश्वास मी आपल्या सर्वांच्या साक्षीने व्यक्त करतो. पुणे मर्चंट बँकेच्या शतक महोत्सवी वाटचालीच्यासाठी संपूर्ण पुणे मर्चंट परिवाराला, या बँकेच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
मागील 99 वर्षात डोकावणे खूप गरजेचे वाटते, कारण आमच्याबरोबर स्थापन झालेल्या इतर बँका खूप पुढे गेल्या आहेत. उपस्थित असलेले सर्वच मान्यवर सहकारामध्ये विशेष जाण असलेले लोक आहेत, त्यामुळे मला थोडंसं त्यात एक्सप्लेनेशन करणं खूप गरजेचं वाटलं. दादा, आमच्या बँकेची स्थापना 1924 साली झाली आणि बँकेची दुसरी शाखा सुरू व्हायला 58 वर्ष लागली, म्हणजे 1982मध्ये. त्यावेळेला देखील माझे वडील स्वर्गीय प्रकाश डेरे आणि अंकुशराव काकडे हे दोघंही त्यावेळेला त्या पॅनलमधनं निवडून आले आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने बँकेच्या वाटचालीस सुरुवात झाली. आणि दुसरी शाखा 82 नंतर झाल्यानंतर वडिलांच्या निधनानंतर मी 2003मध्ये तिथं आलो. 2003मध्ये मी ज्या वेळेला तिथे आलो दादा, त्यावेळेला एकूण 7 शाखा होत्या. आज त्या आपण 14 शाखा केल्यात. त्यावेळेला बँकेच्या ठेवी 61 कोटी होत्या. ते ह्या 20 वर्षामध्ये त्या ठेवी आपण 246 कोटीपर्यंत नेल्या. त्यावेळेची कर्ज 33 कोटी होती, यावेळेला 122 कोटीपर्यंत ती गेली आहेत. 12 वर्षात कंटिन्युअसली आमचा NPA 0%. त्यानंतर संपूर्ण 12 वर्षात बँक नफ्यात आहे. वेळोवेळी ज्या ज्या वेळेला आमच्या बँकेला अडचण आली त्या त्या वेळेला आपण आम्हाला अतिशय चांगली मदत केली. प्रत्येक वेळेस दादा तुम्ही कधीही तुमच्याकडे आलो तर आम्हाला तुम्ही कधी नाही म्हणाला नाही आणि त्याचमुळे आमची प्रत्येक कामं ही सहकार खात्यातली त्वरित होत गेली. त्यामुळेच आम्ही आजपर्यंत माझा जर कधीही कुठलाही कार्यक्रम घ्यायचा तर बँकेच्या कार्यक्रमाला फक्त दादांनाच मी बोलवतो. आपण या कार्यक्रमाची आमच्या शताब्दी महोत्सवाची सुरुवात आपण केलेली आहे आणि ज्या वेळेला आमचा शताब्दी महोत्सवाचा सांगता समारंभ होईल तो देखील आपल्या शुभ हस्ते व्हावा अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. आज तुम्ही इथं उपमुख्यमंत्री म्हणून आला आहात आणि आमच्या सर्वांचीच इच्छा आहे की सांगता समारंभापर्यंत आपण मुख्यमंत्री म्हणून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, हीच एक सदिच्छा आहे. 22 तारखेच्या राम जन्मभूमीच्या कार्यक्रमाला देखील आम्ही आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि सदर प्रभू रामचंद्राला माझी विनंती आहे की बाबा दादांना आमच्या कुठल्याही परिस्थितीत पुढच्या कार्यक्रमापर्यंत मुख्यमंत्री करावं.
अमोल उन्मलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.